जमिनीच्या हद्दीचे वाद, जमिनीच्या वाटपाचे वाद सध्या सर्वत्र पाहायला मिळतात. दोन भावांमध्ये शेवटपर्यंत संबंध चांगले राहिलेत असं कमी ठिकाणी पाहायला मिळतं. शिरूर तालुक्यातील जांबूतच्या शरदवाडी या ठिकाणच्या थोरात कुटुंबाची 3 एकर क्षेत्रामध्ये डाळिंबाची बाग आहे. ही डाळिंबाची बाग अज्ञात व्यक्तीनं 3 दिवसापूर्वी तोडून टाकलेली आहे. संबंधिताचा आपल्याच कुटुंबातील एका भावावर संशय आहे. वास्तविक कोणी तोडली याचा पुरावा नाही. या संदर्भामध्ये बाळासाहेब थोरात यांना याबाबतची विचारणा केली असता त्यांनी या विषयावर बोलण्यास नकार दिला. इतर भावांनी मात्र आपलं मत परखडपणे मांडलेलं आहे. शेतकरी बांधवांनो, आपापसामध्ये भांडणतंटा करणं योग्य नाही. सध्या शेतीमध्ये केलेल्या पिकाला योग्य बाजारभाव मिळत नाही. बळीराजा खूप अडचणीमध्ये आहे. त्यामुळं समन्वयाने काय मार्ग निघतोय का ते पाहणं भविष्यकाळासाठी फायद्याचं आहे. Bureau report, Vighnahar Times, Jambut. आपण जांबूतच्या शरदवाडी या ठिकाणी आहोत. पाठीमागं आपण पाहतोय हा डाळिंबाचा नवीन लागवड केलेला बाग आहे. साधारण एक वर्षभराचा झाला असेल ना?
नाही, 2 वर्ष, 2.5 वर्ष.
अच्छा, 2.5 वर्षाचा आहे. थोडीशी बागेची म्हणजे काय म्हणतात, तारांबळ झालेली आहे.
फळधारणा धरली.
अर्थात हे बाग कुणी तोडला, कोणाचा आहे, नक्की जमीन कोणाची, सातबाराच्या कोणाच्या नावावर, हे वेगवेगळे प्रश्न निर्माण निश्चित होत आहेत. परंतु एक निश्चित आहे, या ठिकाणी ही झाडं सगळी तोडलेली आहेत. आता ती झाडं कोणी तोडली, काय नेमका विषय आहे, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आपल्यासोबत एक दादा आहेत, तर त्या दादांशी बोलूया. दादा नमस्कार. आता आपण ज्या बागेमध्ये उभे आहोत हे क्षेत्र कोणाचं आहे?
क्षेत्र आमचं आहे.
सातबारा कोणाच्या नावावर?
सातबारा थोरलेचे नाव.
काय नाव त्यांचं?
बाळासाहेब थोरात.
बाळासाहेब पूर्ण नाव काय?
बाळासाहेब निवृत्ती थोरात.
बाळासाहेब निवृत्ती थोरात. सातबारा त्यांचा आणि त्यांच्यावर तुम्ही डाळिंब लावली.
त्यांचं आहे. नाही नाही, आमचं ते तो आमचं खातोय, माया वावर त्याच्या ताब्यात आहे.
म्हणजे उलटी पालटी वावर झाली का?
उलटी पाळी वडील पाळी जे क्षेत्र आहे का हे आमची दोघांची वावर तो खातोय, आम्ही त्याचं खातोय.
मग तुम्ही एकत्र बसून हे सगळं आदला बदल का नाही केली?
अहो आदला तो ऐकतच नाही तर काय करता, आम्ही परापर हे झालोय तो.
मग तंटमुक्ती आहे.
सगळे सगळे गेले त्याच्यापासून घरून. हा. हे आम्ही केले म्हणून तो ऐकतं त्याला मिळत म्हणून तो ऐकत नाही आमचं.
मग आता इथे जे काही खांब लावलेले आहेत सिमेंटचे, हा नेमका काय प्रकार आहे?
हा त्याने मोजणी आली, त्याला राहून दिलं आम्ही त्याचं. तो 5 एकर मध्ये, मी 4 एकर मध्ये. आता दाखल्याचं नावच नाही क्षेत्र.
नाही, पण एक लक्षात घ्या, जर वडिलांच्या नावावर सातबारा आहे मग ते त्यांनी मोजणी केली, मग त्यांचं क्षेत्र असं कसं वेगळं होऊ शकतं?
कोणचं?
तुमच्या भावाचं
वेगळं फक्त ना रवलं बळजबरीनं ते.
हे शासनाने मोजलंय का खाजगी मोजणी झाली?
नाही, गव्हर्नमेंटची म्हणजे आम्ही राहून दिलं त्याला.
मग गव्हर्नमेंटची मोजणी झाली तर सातबारा धारक तुमचा भाऊ, सगळं क्षेत्र त्याच्याच नावावर, त्याच्या नाव सगळं का बरं?
हा. हो, त्याच्याच नाव. पहिलं जो साधं काय कवा 79ला का 90ला केलेलं गटवारी काय हा.
80-79ला केलेलं.
तुम्ही त्याचं वाटप का नाही करून घेतलं? सातबारा वेगळे का नाही केले?
वाटप आता तोंडी गेलेलं आहे वाटप. हा.
आता तोंडीला व्हॅल्यू नाही, ज्याच्या नावावर सातबारा तो मालक, ज्याच्या हाती ससा तो आपण पारधी म्हणतो ना.
मालक तो पार. हा, मग तसंच आहे.
तुम्ही किती जण भाऊ आहेत?
आम्ही तिघ जण.
काय काय नावं?
ते थोरल्याचं बाळासाहेब, मा 2 नंबर मी दिलीप थोरात आणि हा धाकटा शिवाजी थोरात. धाकटा तो बारीक असल्यामुळे ते नावाच केलं नाही.
आता मला सांगा, हे डाळिंबाचं क्षेत्र किती?
9 एकर.
3 एकर, 3 एकर.
9 एकर.
ते नाही नाही, 3 हे क्षेत्र इथं 3 एकर 9 एकर आहे, त्याचं तेव्हा नांगरलेलं
नाही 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 नाही, डाळिंबाची बाग असलेले क्षेत्र किती एकर?
3 एकर आहे.
बरं, तर हे कोणी तोडलं असा तुमचा आक्षेप आहे?
आमचा थोर त्याच्यावर आक्षेप आहे, आमचा कोणता वाद नाही, येऊत नाही, काहीच नाही.
बरं मला सांगा, ठीक आहे, काय आता तुमचा आक्षेप असणं तुम्हाला माहीत, याचा काही पुरावा आहे?
हा हा, 100% आमचा पुरावा काय आहे? फक्त आम्हाला माहिती कोणालाच नाही. आज पण आम्हाला 25 वर्ष बाग आहे कुठं इथं.
नाही दादा, संशय व्यक्त करणं आणि त्याचा पुरावा असणं यातला फरक आहे की नाही?
हा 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 आहे आहे ना, फरक आहे ना.
इथं आम्ही उद्या बातमी करायला आलोय, तुम्ही उद्या असं म्हणणार का ते त्यांची बाजू घेऊन आलेत.
पोलीस
नाही आहे आहे बरोबर.
आम्हाला काय तुम्ही सारखे ते सारखे, पण जर एखाद्याने तोडलेलं पाहिलं नाही तर आपण आक्षेप कसा घेऊ शकतो?
नाही नाही, आम्हाला माहिती ना, आमचं कोणी हातच लावणार नाही कधीच इथं. काय आमचा कोणा वादी येऊदच नाही, कोणचं भांडण नाही, तंटा नाही कुठं शेत आमच्या.
मग तुम्ही काय पोलीस कंप्लेंट वगैरे केली?
दिले पोलीस कंप्लेंट दिली आम्ही.
काय म्हणाले पोलीस?
पोलीस म्हणजे आम्ही आमच्या तपास लावते, परवा दिवशी येऊन गेले.
कुठल्या पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली?
शिरूर.
शिरूरला.
हा,
कोण इकडचे ठाणे अंमलदार किंवा हवालदार किंवा पोलीस निरीक्षक
ते मला नाव नाही सांगता येत. ते मोठे साहेब आले, ते बरेच मोठे साहेब आले, ते एवढं सांग.
इथे आले होते. दादा, तुमचं काय नाव आहे, काय नेमकं?
माझं नाव शहाजी निवृत्ती थोरात.
म्हणजे हे क्षेत्र तुमच्याकडे आहे का?
हे आमच्याकडे आहे. तिघा भावांक आहे आमच्या, म्हणजे असं आहे. ह्या दोघा भाव नाव, एकाचं नाव बाळू, एकाचं नाव दिलीप आणि एकाचं नाव शहाजी.
काय तिघांची नावं? आता सातबारा कोणाच्या नावावर आहे?
सातबाऱ्या दिलीपच्या आणि बाळूच्या.
दिलीपच्या आणि बाळूच्या.
हा.
आणि हे
हे वडील पारजी क्षेत्र आहे.
मान्य, मग वडिलोपार्जित क्षेत्र म्हणजे ते थोरले असल्यामुळे त्यांच्या नाव झालं का?
हा. नाही, 79-79लाच झालं त्यांचे नाव. मी तेव्हा चार बाळू थोरात.
तेव्हा थोरलं कोण होतं? बाळू कोण आहेत?
बाळू हा दुसरा आमचाच भाऊ आहे.
मग त्यांच्या नावावर न होतं, यांच्या नावावर कसं झालं?
तर दोघांच्या नावा झालं तेव्हा.
दोघांच्या नावावर झालं.
दोघांच्या नावा झालं.
आणि मग आता जे डाळिंबाचा बाग आहे ते आता करतोय कोण प्रत्यक्षात?
हा. तो ते शहाजी थोरात आणि दिलीप थोरात.
शहाजीच्या नावावर क्षेत्र आहे का?
नाही.
दुसऱ्या भावाच्या नावाने क्षेत्र आहे का?
आहे.
मग त्या दिलीपच्या नावावर जे क्षेत्र आहे ते पण कोणी तोडून टाकलं का?
दिलीपच्या नाव. हा. हा, तोडून टाकलं, ते तोडून टाकलं, दिलीपचं तोडून टाकलं.
सातबारा दिलीपच्याच नावावर आहे.
दिलीपच्या नाव आहे तरी तोडून टाकले.
आता आपण जे उभे आहोत ही जमीन प्रत्यक्षात कोण कसतंय?
हा.
कोण? शहाजी थोरात.
कोणी शहाजी थोरात? तुम्ही?
हा, मी स्वतः.
तुम्ही स्वतः.
हा.
किती वर्ष कसताय?
मी जसं वडिलांनी वाटून दिलं तसं कसतोय.
वडील कधी वारले?
वडील आता वारले, पण मी जसं 91-92ला जे आम्ही बा तो मुंबईला राहिला, त्यांना त्यांना दिलं, तेव्हा कोण करतो तोंडी आज देतो उद्या देतो. पण ज्यावेळेस वडिलांनी मला दुसरं क्षेत्र नावावर केलं तर माझ्या जमिनीवर त्याने केस टाकली.
नाही, मुद्दा दादा असा आहे, तुमचं इंटरनल काय असेल ते तुमचं तुम्हाला लक लाभो.
हा. हा हा
हे जर क्षेत्र त्यांच्या नावावर असेल कागदोपत्री तर त्याचे मालक ते आहेत.
हा हा हा
मग तुमचं जर इंटरनल सगळे एकत्र बसून तंटामुक्तीवाले, पंचायतीवाले किंवा चार जाणकार जर एकत्र
हा हा.
नाही बसून गेले
बसले,
तो बसतच नाही. तो म्हणतो माझं मला उठून जातो.
एकूण क्षेत्र वडिलोपार्जित किती?
तसं वडलं पाहिजे 32 एकर आहे. आणि
32 एकर पैकी तुमच्याकडे कसायला किती आहे? मोबाईल बंद करा. एकूण क्षेत्र 32 एकर आहे, पैकी तुमच्याकडे कसायला किती आहे?
कसायला प्रत्येकाकडे सारखं आहे आता सध्या.
सारखंच आहे. मग सारखं असताना ते या जमिनीवर हक्क का सांगतात तुमचे ते भाऊ?
हा, सारखंच आहे. हा. कोण?
क्षेत्र नाव जास्ती मोठा आहे ना तो.
क्षेत्र नाव तिचे जास्त आहे, ते मोठा आहे म्हणून तिच्या नाव क्षेत्र जास्त आहे.
थोरले का 2 नंबरचे?
थोरले सगळ्यात.
मग तुम्हाला मी मगाशी तोच प्रश्न विचारला की वडिलांच्या निधनानंतर कुटुंबाचे प्रमुख म्हणून त्यांच्या नावावर जमीन झाली,
हा हा. जमीन झाली. हा, अगोदर.
मग ते म्हणतात हे सगळं माझंच.
हा, ते माझंच म्हणतात. एक त्यांच्या 80-79 साली दोघा भावांच्या नावात आलं. आम्ही वाहिलं तसं 90लाच निघालो. तो मुंबईला तिकडे, हे आम्ही दोघं जण इकडं. मी त्याच्यानंतर 4.5 एकर खरेदी घेतली.
तो विषय वेगळा आहे.
हा, ते वेगळं आहे. हा हा
आता मला हे सांगा, ज्यावेळेस दोघांच्या नावावर झाली, तुमच्या नावावर तुम्ही का नाही केली?
हा. मी बारीक होतो, लहान, 4-5 वर्षाचा.
म्हणजे वडिलांनी प्रत्येकाने वेगवेगळी जमीन घ्या हे कुठल्या वर्षी सांगितलं?
हा. म्हणजे तसं 2001 पासून सांगत होते का तुम्ही त्याचं आपलं नाव करा.
2001ला तुमचं वय किती होतं?
माझं वय 30 होतं तेव्हा.
मग तुम्ही सज्ञान होते ना, मग त्यावेळेस तुम्ही असं
हा. ते नाव दे ना, आज देऊ उद्या देऊ, आज देऊ उद्या देऊ, आज देऊ उद्या देऊ, बैठकी झाल्या.
बाबांना का नाही म्हणाले?
बाबाला नाही म्हणलो.
बाबांना म्हणून तो ऐकतच नाही.
बाबा काय म्हणायचे?
बाबा ऐकतच नव्हता तो. बैठक झाली का उठून जायचा, बैठक झाली का उठून जायचा. आमची बहीण आहे तिची आता अजून आमच्या 32 एकर.
बहिणी काय म्हणतात?
बहीण एकच आहे ती, दोघं नवरा शिक्षक, तिने सांगितलं मग ऐकतच नाही, उठून जातो.
ऐकत नाही. मग कोणी मध्यस्थी टाकण्याचा काय प्रयत्न?
केलाय, भरपूर झालं सगळ्यांचं, ऐकतच नाही.
ऐकत नाही. ह्या ताई कोण आहेत?
त्या मंडळी
मावशी या पुढे. मावशी, आता आपण ज्या क्षेत्रामध्ये आहोत ते क्षेत्र कोणाच्या नावावर आहे?
मग तुला काढू काय?
हे क्षेत्र त्या थोरल्याच्या नाव आहे, बाळू थोरात.
काय नाव त्यांचं? मग त्यांच्या नावावर क्षेत्र आहे म्हणजे ते म्हणणं त्याचं काय आहे का कागदोपत्री काही?
हा, पण फायला आमच्या काही. हा, आमचा आम्हाला आमच्या काही का नाही. आता आम्हाला हे भेटलेलं आहे, त्याची ते ते भेटलेलं आहे.
ते
आम्ही आमच्या नाव यावं म्हणून आम्हाला वडिलांचं जमीनच नाही आम्हाला. म्हणजे आम्ही आमच्या नावावर सातबाराच नव्हता, आताच एक सातबारा चढलाय.
कुठे आहे सातबारा?
आणाय गेले पोर घरी आहे, सातबारा आहे.
सातबारा याच जमिनीचा सातबारा तुमच्या नावावर झालाय.
हा, झालंय.
दादा, काय मावशी काय म्हणतात, खरं काय?
नाही, त्यांना त्यांना काय त्यातलं माहित नसेल बरोबर जाऊन द्या.
खरं काय आहे?
पण आता आहे ना कोर्टात केस लागली, आमच्याच बाजूने लागली.
हा, केस लागली एवढं आहे आमचे, अजून झाला नाही.
यांना जसं आहे तसं निकाल लागेपर्यंत ठिकाणी खायचं.
मोठ्या भावाचं नाव?
बाळू थोरात.
बाळासाहेब थोरात. जर इथं असं काही गडबड होत असेल तर तुम्ही सगळ्या भावांनी एकत्र बसणं गरजेचं आहे. बरोबर काहीच नेणार नाही, सगळं जाग्यावर राहील. एकाच आईवडिलाच्या पोटी जन्मलेली ही तिन्ही मुलं आहेत, तुम्ही एकत्र बसा, ज्याचं खरं त्याचं बरोबर त्याला न्याय द्या. आता ही सगळी वयस्कर मंडळ आहेत, जास्त जमीन कसून तुम्ही काही वर घेऊन जाणार नाही, कुठंतरी मार्ग काढा. आणि यांनी सुद्धा फार ताणू नये, पण जमीन यांची असेल, यांना पर्यायी जमीन नसेल तर ती योग्य नाही. पण आपण नेहमी म्हणतो, जिथं धूर निघतो तिथं आग आहे. हे दादा म्हणतात तेच खरे असं नाही. त्यांचे जे बंधू कोण बाळासाहेब आहेत त्यांचंही म्हणणं आपलं घेण्याचा प्रयत्न आहे. परंतु ही बाग जी झाडं तोडलेली आहेत, 2 वर्षापूर्वीची बाग आहे असं ते म्हणतायत. झाडं कोणी तोडली हे ना मला माहिती ना यांनाही माहिती, पण यांचा आक्षेप त्यांच्या भावावर आहे.
नाही माहित नाही.
आता आरोप काय, आरोप आपण कोणावर करतो? आपल्यासोबत एक दादा आहेत. आता तुमचं कुठलं गाव?
आमचं आळेफाटा.
आळेफाटा. इकडं कशाला आले?
ते आमचे पाहुणे आहेत.
अच्छा, पाहुणे. काय तुम्ही पाहुणे मार्ग काढत नाही का?
कुठे ते ऐकते नाही ना, कोणाचं ऐकते नाही ते लोक.
तुम्ही यांचे कोण नातेवाईक?
कोणचे? ही आमची मेवणी आहे, ही आमची मेवणी लागते.
मग मला सांगा, मेवणी म्हणजे साडू का कसं मग?
नाही
मग
मामाची मावळणीची मुलगी,
नाही, मावळणीचे मुलगे.
कशा मावळ्याची मुलं. मग तुम्ही एकदा त्यांच्याशी बोलण्याचा काय प्रयत्न केला?
कुठे त्यांच्याशी? नाही, ते ऐकतीच नाही ना.
बाळासाहेबांशी?
नाही नाही, ते ऐकतीच नाही कोण.
त्यांचं म्हणणं काय? ऐकत नाही म्हणजे काय म्हणणं आहे?
ते ते म्हणतात मी करीन ती पूर्व दिशा.
हो, त्यांना किती मुलं आहेत?
दोन मुलं.
दोन मुलं आहेत.
त्यांची मुलं काय म्हणतात?
ते इथं नसतात ना, पुण्याला असतात वाटतं ते.
मग त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला?
नाही, ते नाही भेटले अजून आपल्याला.
दादा तुम्ही पुढे या, तुम्ही 2 नंबर ना. मग तुम्ही तुमच्या बहिणींशी किंवा त्यांच्या मुलांशी म्हणजे तुमच्या पुतण्यांशी बोलून काही मार्ग काढण्याचा प्रयत्न का नाही केला?
पुतणी ऐकण्याच्या त्याच्यातच नाही ती, ती तिन्ही बापल्या आमचे.
हा, पण ते ऐकत नाही त्याचं काहीतरी कारण असेल ना.
हा, काय कारण त्याला, काय कारण आहे? आता क्षेत्र सगळ्यांच्या नावावर सारखं आहे, खायला बियायला नावावर सारखं आहे, फक्त हलकं भारी असं आहे नाव. आम्हाला सगळे आता 11-11 एकर सगळ्यांच्या नावावर सारखं आहे क्षेत्र, फक्त खायला याच्या नावावर त्याच्यावर असं आहे.
हो, पण 11-11 एकर तुमच्याकडे कसायला आहे, प्रत्यक्षात तुमच्या नावावर सगळ्यांच्या नाही.
कसं आहे हाय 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 नाव
दादा नाही म्हणतात
ती नाही आमच्या नाव,
आहे यांच्या नावा नाही, पण दुसरी आहेच ना कुठे हलकं भारी आहे ना.
यांच्याकडे. हा,
म्हणजे काय माहितीये का विषय असा आहे,
हा
ती घेतलेली फक्त आमच्या नाव आहे.
हे आता ते जे जमीन करतात ती जमीन त्यांच्या नावावरती आहे.
हा
हा,
ते जमीन करतात आता लाईव्ह मध्ये ते
कोण करतायत? बाळासाहेब थोरात.
आमची जमीन तो करतोय ना,
बाळासाहेब थोरात, ती यांच्या नावावरती आहे.
तो करतोय
ती आमच्या नावावरती.
मग तुम्ही एकमेकाशी फिरून का देत नाही?
तो देत नाही ना, तो देत.
तो देत नाही ना.
दादा त्याचं काहीतरी कारण असेल ना.
असं अचानक कोणीतरी असं म्हणतोय का?
अहो कोण त्याच्या नाव एकरवर वाढाव, एकर दोन एक वारा मोठा असल्यामुळे कळलं का?
म्हणजे क्षेत्र
हा
आम्ही
त्यांना जास्त पाहिजे.
जास्त आहे क्षेत्र त्यांच्या नाव
घेतलेली जमीन आहे ना, त्यांना सांगतो ना, घेतलेली जमीन आमच्या नाव आहे.
ते. हा
बाप जमीनच आमच्या नाव आहे.
नाही, तुम्ही जी परचेस केली असेल त्याच्यावर त्यांचा हक्क असू शकत नाही.
हा, ती घेतलेली आहे आमच्या.
पण जर ते म्हणतील पैसे दिले असतील मी, त्याचा काही पुरावा असेल तर तो भाग विषय वेगळा आहे.
त्यांनी एक रुपया दिलेला नाही.
मग आता तुमची मागणी काय?
हा, रुपया दिलेला नाही.
मागणी काय आता, काय मागणी करायची आता? फक्त आपण न्याय मिळावा, दुसऱ्याचं असं नुकसान होऊ नये, आमचं झालंय दुसऱ्याचं कोणाचं नुकसान होऊ नये.
तुम्ही तिघे जण भाऊ, त्यांचं नाव बाळासाहेब, ते बारक्याचं नाव शहाजी, तुमचं नाव?
तिघ जण भाऊ. हा माझं नाव दिलीप.
आता दिलीप, शहाजी, बाळासाहेब हे एका आईबापाची मुलं आहेत. तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, सध्या दिवस खूप वाईट आहेत. आपण पाहतो लोकांचं काय काय कुठं काय काय चाललंय, बरोबर काहीच येणार नाही. शहाजी, बाळासाहेब आणि
दिलीप. दिलीप
नाही दिलीप, शहाजी, बाळासाहेब, दिलीप तुम्ही एकत्र बसा, तुमच्या बहिणी एकत्र बोलवा, जे काय नियमात असेल ते नियमात करा, कोणावरही अन्याय करू नका. आपण इतरांना आदर्श दाखवायचा असतो. आता ह्या बागेचं नुकसान झालेलं आहे, हे कुणी केलंय माहीत नाही. बाळासाहेबांनी तोडलंय का यांनीच तोडून त्यांच्यावर आक्षेप घेत आहेत का वेगळ्या माणसाने कुणी काय केलेलं आहे?
तो म्हणतो ना माझा बाग आहे म्हणून.
ते जरी म्हणाले क्षेत्र त्यांचं आहे तरी ही झाडं मी तोडली ते असं म्हणाले नाही.
तो म्हणला काय
काय म्हणाले नाही, मग काय म्हणले, झाडं मीच लावले म्हणले नाही का?
झाडं मी लावले म्हणाले, पण त्यांचं मी म्हणणं पण घेणार आहे.
हा हा
मुद्दा असा आहे, त्यांनी तोडले हे तुमच्याकडे पुरावा नाही,
हा, पण नाही पुरावा, आम्ही संशयित म्हणून त्यांचं नाव टाकले ना.
संशय आहे.
मग
आता त्यांच्यावर संशय आहे.
हा
100% त्यांनी तोडले मी सांगितलं.
बाळासाहेब, दिलीप आणि शहाजी या सगळ्यांनी पाहुण्यांना एकत्र बसावं आणि यातनं काहीतरी मार्ग काढावा. आता मला सांगा, ही बाग तशी हातातोंडाशी आलेली आहे, त्याला फुलं आलेली आहे, काही ठिकाणी फळं लागलेली आहेत. दादा मला सांगा, साधारण किती रुपयाचं नुकसान झालं असेल?
तसं तसं कॅरेटभर माल होता एका एकाला, एक कॅरेटभर माल पूर्ण होता.
आतापर्यंत खर्च किती आला?
खर्च तसा 4 लाख रुपये झाला होता. सप्टेंबर महिन्यात 1 सप्टेंबरला पानगळ केली आणि अगोदर 2 वर्षे झाडं जीव लावली. म्हणजे ठिबक 40,000 रुपयाची, झाडे 40-45 हजाराचे, आणि त्याच्या 2 वर्षे बा खुरापणी, झाडं बा लावणी, छाटणी,
आता हे तोडले कधी?
खत नाही.
मग तुमच्या मनाने बा खत लावणी, तुमच्या मनाने तसा तसा बारीकपणापासून तर 10 लाखाच्या वर खर्च झाला असेल 2 वर्षात.
10-15 लाख या लाखाच्या मोर आहे.
आणि आता हे तिसरं वर्ष.
जगाचा पोशिंदा सध्या खूप अडचणीमध्ये आहे.
हा
तिघही भावांनी, म्हणजे बाळासाहेब असेल, एकनाथ ना, बाळासाहेब, दिलीप आणि दुसरे शहाजी, या तिघांनी एकत्र बसून यावर मार्ग काढावा.
नाही, बाळासाहेब दिलीप थोरात.
या गावचे कोण तंटामुक्तीचे अध्यक्ष असेल त्यांनी देखील मार्ग काढला पाहिजे. बाळासाहेबांनी आपले हात जोडून विनंती आहे, बाळासाहेब जर तुमचं असेल तर तुम्हाला मिळायला हवं, परंतु जमीन वडिलोपार्जित असेल आणि यांना कमी क्षेत्र मिळत असेल तर तो अन्याय करणं सुद्धा योग्य नाही.
हा हा.
आपण योग्य मार्ग काढाल अशीच अपेक्षा. क्षेत्रामध्ये आपण उभे आहोत, हे क्षेत्र बाळासाहेब थोरात यांच्या नावावर असल्याची माहिती मिळते. आपल्यासोबत शहाजी थोरात यांचे चिरंजीव आहेत. नेमकी वस्तुस्थिती काय आहे? ही जे डाळिंबाची बाग आहे ती बाळासाहेब थोरात यांनी तोडली असा यांचा संशय आहे. आता शहाजी तुमचे वडील, आता मला सांगा, इथं आपण जे उभे आहोत हा सातबारा कोणाच्या नावावर?
हा, माझे वडील. हा, हे हा साहेब बाळू निवृत्ती थोरात आणि इकडा दिलीप निवृत्ती थोरात.
जिथे आपण उभे आहोत हे क्षेत्र कोणाच्या नावावर?
हे बाळू निवृत्ती थोरात आणि पलीकडे लगेच
नाही नाही, ऐका ना, जिथं उभे आहोत हा सातबारा कोणाचा?
हा बाळू निवृत्ती थोरात.
इथं ही डाळिंबाची बाग लावली कोणी?
ही मी लावली.
वडिलांचं काय नाव?
शहाजी निवृत्ती थोरात.
बरोबर आहे. किती वर्ष झाले?
हे त्याला 3 वर्ष झाले.
क्षेत्र बाळासाहेबांच्या नावाने, डाळिंबाची बाग लावली तुम्ही त्यांची.
नाव आहे. आम्ही आम्हाला आजोबांनी खायला दिलेले परंपरेत.
अच्छा, पण त्याचं काय आहे का कागदोपत्री काय?
हा कागदपत्री आहे का आपल्याकडे? सर आपली कोर्टात केस चालू आहे.
पण केस चालू आहे. मग मला सांगा, जर केस चालू असतानाही तुम्ही असे भांडता का? एकत्र बसून काही मार्ग का काढत नाही?
ते कोर्टाने सांगितलं का टी ऑर्डर दिली सर, हाय अशी पैसे ठेवण्याची तुम्ही वाचून बघा सगळे हाय असं ठेवली,
हा जैसे थे ठेवणं म्हणजे आहे असं ठेवणं मान्य, परंतु तुमचे कुटुंबातले लोक असं म्हणतात की बाळासाहेब थोरात यांनी ही झाडं तोडली असा आमचा संशय आहे.
हाय असं ठेवली. हा माझे संशय, त्याने मोजणी केली ती रीतसर, त्या मोजणीच्या खालचीच तुटली, पली वरची तुटली नाही.
म्हणजे मोजणी कुठून आहे?
हे का खांबापासून मोजणी रीतसर हो का. हा वरती वरती ते दिलीप निवृत्ती थोरात आहे.
तिथपासून वरती ते आहेत. अच्छा,
मग दोघांच्या याच्यावर दावा चालू आहे माझा.
म्हणजे त्याच्या खालची झाडं तोडलीत.
हा खालचीच तुटली बा, त्याच्याच वाटणी गेली तेवढीच तुटली.
अच्छा, आता मला सांगा, हे जे झाडे हे कुठे आहे?
हा ही बाळू निवृत्ती थोरात जेव्हा याच्या 7-12 त्याच्या नाव आहे.
मग त्यांनी तोडली याचा काही पुरावा नाही? पोलीस कंप्लेंट वगैरे केली?
पुरावा नाही, मी म्हणतो. हा पोलीस कंप्लेंट केली सर, आपण अर्ज दिलेला आहे सर, सर दिले काल, ते येऊन पाणी करून गेले, आमची सह्या घेऊन गेली इथून.
आता तुम्ही तरुण आहे, होतकरू आहे, बाळासाहेबांची जी मुलं पुण्यात आहेत मग त्यांच्याशी काही चर्चा करायचा प्रयत्न?
ते ते चर्चा करायच्या लायकीची नाही रीतसर, सगळे बसून तोच करतो इथं.
काय बाळासाहेबांचा व्यवसाय काय?
व्यवसाय काय, ते पहिले मुंबईला होते, ते आता इथं शेती करताय.
आता एक लक्षात घ्या, बातमी एकतर्फी होणार नाही.
हा दुही होत्या,
आमचे बाळासाहेब पाहुणे नाही किंवा शहाजी किंवा तुम्ही आमचे कोण दुश्मन नाही, लोकांपुढे खरं जायला हवं.
कोणीच पाहुणे नाही, दुश्मन नाही. हा लोक मग खरं आहे रीतसर आहे, कोर्टाचं आहे हे मान्य आहे, कोर्टात तुम्ही राखवा रीतसर, याच्यात मी फाईल आहे माझ्याकडं, वडील जमीन आहे रीतसर आहे, त्यांच्या का आमचं क्षेत्र आहे का त्यांच्या का आहे, असं काही नाही.
तुम्ही तुमच्या ताब्यात का घेत नाही तुमचं?
त्याने कोर्टात लावले, त्याने ती ऑर्डर मागितली, मी मागितली रीतसर, दोघं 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 ते ऑर्डर मागताय.
अहो तुम्ही दोघं चुलते पुतणे आहेत, बरोबर?
आम्ही पुतणे आहे.
ऐका ऐका, बरोबर काहीच येणार नाही, बरोबर बरोबर काहीच येणार नाही, सगळं जाग्यावर राहणार आहे.
हे का आमच्या आईच्या
चर्चेने प्रश्न सोडवा ना.
आमच्या आता याच्यात काय आहे सर, याच्यात बहिणीचा दावा आहे, सगळ्यांचा दावा आहे रीतसर, आमच्या आत्यांचे दावा आहे, सगळ्यांचे दावा आहे. याच्यात रीतसर वाटपत्र कोर्टात चालू आहे, कोर्टाने जसे जसे निर्णय दिलता तरी एक प्रकरण झाले.
मग किती चुलते?
आम्ही तिघ, एक बहीण आणि दोन तीन चुलते, म्हणजे एक दिलीप निवृत्ती थोरात, एक बाळू निवृत्ती थोरात आणि एक मंगल जाधव आत्या आहे आणि माझे वडील शहाजी निवृत्ती थोरात.
काय चुलत्यांची काय नावं?
हेच.
मग आता शहाजी, दिलीप, बाळासाहेब एकत्र करण्यासाठी तंटामुक्ती काय प्रयत्न करत नाही?
नाही, प्रयत्न लय झालेले, याच्यात काही मिटत नाही म्हणून सगळी कोर्टात गेलेली आहे सर.
शेतकरी बांधवांनो, माझं पुन्हा आपल्याला हेच आव्हान आहे, सध्या क्षेत्र प्रत्येकाला कमी कमी होत चाललेलं आहे, असं भांडत जाऊ नका.
रिसर रिसर कोर्टात वाचलं होतं.
न्यायालयाच्या मार्गाने जायचं ते जा, परंतु न्यायालयाच्या निर्णयाला खूप वेळ लागतो. एकत्र बसून मार्ग काढला. ही प्रॉपर्टी वडिलोपार्जित आहे, मग वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये सगळ्यांचा समान हक्क असतो. जे काय असेल ते एकत्र बसा, मार्ग काढा. अशा प्रकारचा संघर्ष करणं यातनं उत्कर्ष होणार नाही, अधोगती आहे. बाळासाहेब, शहाजी, दिलीपराव तिघांनाही नम्र विनंती आहे, आपण यातून मार्ग काढाल अशीच अपेक्षा.
रिसर.
सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Jambut.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.